जय भवानी, जय जगदंब. संक्रांतीनिमित्त खास ऑफर घेऊन आलेली आहे, ती म्हणजे जन्मपत्रिका जर का तुम्हाला बनवायची असेल, जन्मकुंडली बनवायची असेल तर त्याच्यासाठी 10 दिवसांची ही ऑफर आहे. कम्प्युटराईज म्हणजेच कम्प्युटरच्या पद्धतीची कुंडली. हल्ली 99% लोक कम्प्युटराईजच कुंडल्या बनवतात, हाताने बनवणारे कमी आहेत. आणि ज्या कुंडल्या हाताने बनवतात ते सुद्धा कम्प्युटरवरती बघूनच, कारण एवढा वेळ आता उरलेला नाही आहे. आणि मेन म्हणजे कम्प्युटरला बनणारी कुंडली ही ॲक्युरेटच येते, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. तर त्यासाठी ही कुंडली बनवून मिळेल तुम्हाला, PDF तिची पाठवली जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला ऑफर आहे 251 रुपये. मुलगा असेल, मुलगी असेल तर त्या मुलाचं नाव लागेल आपल्याला, त्याचप्रमाणे जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मठिकाण अशा तीनच गोष्टी लागतील, त्या अचूक लिहून पाठवाव्यात. तुम्हाला नंबर देत आहे खाली, त्या नंबरवरती संपर्क करावा आणि पत्रिका जर हवी असेल तर ऑफरचा लाभ घ्यावा. जय भवानी.